तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
रस्ता झालाच पाहिजे. वाखरी कोर्टी हा रस्ता, वाखरी कोर्टी हा रस्ता तहसीलदार नाही तर आलंच पाहिजे.
वाखरी हद्दीतील रस्त्याबाबत तुम्ही एक रस्ता अडवल्याबाबत आम्हाला थोडीशी माहिती दिली. काय नेमकी समस्या आहे? काय रस्ता नेमकं जर काय कुणी अडवला असेल असं काय?
हा रस्ता पूर्वी आमच्या जन्माच्या अगोदरपासून पिढ्याने पिढ्या वाखरी ते कोर्टे हा रस्ता वाहिवाटीत चालू रस्ता आहे. ह्याच्या अगोदर जिल्हा परिषदनं 2004 साली ते परिचारक मालका यांनी तिथनं रस्ता झालेला आहे. नंतर आम्ही बऱ्याच वेळा वर्गणीतनं रस्ता केलेला आहे. तर हा रस्ता वाखरीकडून ते हायमास्टपर्यंत बी तिथनं ते झालेला आहे. तिथनं पुढे काय प्रॉब्लेम नाही. मग आता हा साधारण 100, 125, 150 घर आहेत.
इथून पुढे किती वस्त्या आहेत अशा? म्हणजे
550, 600 लोक आहेत.
त्यांच्यासाठी
मतदान आहे, मतदान आहे.
मतदान आहेत आणि लोक आहेत आणि राहणारी लहान मुलांचा हिशोब झाला 700-800 लोकांची अडचण आहे. आणि गावजोड रस्ता असल्यामुळे आता उद्या आषाढी वारी आपल्या गावात येणार आहे. अख्ख्या राज्यात ह्या गावाची प्रसिद्धी आहे आणि ह्याच गावात जर रस्ता नसतील, दुसऱ्या राज्यातनं, दुसऱ्या जिल्ह्यातनं वारकरी दिंड्या जेवणासाठी आमच्या इकडे प्रत्येक भागात.
मुख्य समस्या काय आहे तुमच्या? रस्ता फक्त काय, तुमचा रस्ता फक्त अडवलाय, ज्यांना अडवलाय किंवा ज्यांनी ही चारी खाल्ली आहे तो करून द्यावा, एवढीच मागणी आहे ना?
आता पूर्वीच तहसीलदार साहेबांकडे कलम 5 प्रमाणे आम्ही त्यांच्याकडे तक्रार अर्ज दिलेला आहे, अडवलेला रस्ता खुला करून द्यावा म्हणून. तर आता हा रस्ता परत आणखी अडवलेला आहे, तर तहसीलदार साहेबांनी लक्ष घालून तो रस्ता आम्हाला खुला करून द्यावा. शाळेचे चालू व्हायचे दिवस आहे, तर मुलांचं शाळेचं नुकसान होते. पाऊस पडल्यावर रस्त्याने जाता येत नाही. रात्रीपासून प्रत्येकाला जवळजवळ 250-300 लिटर दुधाचं नुकसान झाले, दूध घेऊन गावात जाता आलं नाही.
शाळकरी पोरं किती तिथे यायला जायला त्यांना शाळेला या वहिवाट एकच होती.
125-150 मुलं आहेत शाळेला जाणार.
त्यांना जायला यायला एकच वाट.
या रस्त्याशिवाय पर्याय नाही दुसरा.
पर्यायच नाही. मग हा रस्ता तुम्हाला चालू करून द्यावं शासनानं, हीच तुमची मागणी आहे.
तहसीलदार साहेबांकडे पहिलाच आम्हाला इथं अर्ज आहे, त्यांनी कागदांची पडताळणी करावी आणि रस्ता खुला करून द्यावा.
ही चारी कोणी खाल्ली आहे ते अशी मध्ये वाटाला चारी कोणी खाल्ली आहे?
ते सगळ्यांनी खाल्लेली चारी.
बर, कशासाठी?
रस्ता बंद केलाय त्याने.
बर, मुद्दामून बंद केलाय त्याला?
मुद्दामून बंद केलाय.
बर, मग तुमचं
पूर्वी असा दिसतोय तो पूर्णपणे रस्ता आहे.
याबाबत कोणाकडे तुम्ही तक्रार वगैरे काय?
आपले तहसीलदार साहेबांकडे तक्रार केलेली आहे.
बरं.
त्या तक्रारी तारखाही झाल्यात आणि नंतर बेलेकर साहेबांची बदली झाल्यामुळे तो अर्ज तसाच प्रलंबित राहिलेला आहे.
आता तुमची काय नेमकी मागणी असेल?
आता आमची मागणी आहे, तहसीलदार साहेबांनी हा रस्ता खुला करून द्यावा आणि लोकप्रतिनिधीने जो कोणी लोकप्रतिनिधी असेल त्यांनी आम्हाला आमचा साधारण 3.5-3 किलोमीटर रस्ता आहे, जो डांबरीकरण करून देईल त्यांच्यासाठी आम्ही 550-600 जो मतदार आहेत ती उघड मात्यानं उघडपणे त्यांना पूर्णपणे मतदान करणार.
वहिवाटीतला हा रस्ता पूर्वीपासून आहे, परंतु हा रस्ता इथूनच सारखा पहिला ह्याच रस्त्यानं वहिवाट होती.
बर, म्हणजे
पूर्वी 95 पासून ह्या रस्त्यानं
किती वर्षापासून?
95 सालापासून.
वहिवाट आहे. पुन्हा ह्याने प्लॉटनं हे जमीन घेतली, पुन्हा हे रस्ता इकडनं ढकलण्यात आला आणि पुन्हा हे इकडनं चालू केल्यामुळे पुन्हा सुटलं ती कोड असं वाटलं सगळ्यांना.
बर.
आणि पुन्हा आता पहिल्याच पहिले 55 झाले.
बर, मग आता नेमकी काय मागणी असेल तुमची? कारण किती दिवस झाले बंद रस्ता आता?
आता हे शासनाच्या नियमाप्रमाणे, सरकारी नियमाप्रमाणे, नकाशाप्रमाणे हा रस्ता करण्यात यावा एवढीच विनंती आहे.
बर.
तहसीलदार साहेबांनी
तहसीलदार साहेबांना आम्ही सगळ्या लोकांनी अर्ज केलेला आहे.
बर बर.
5 नंबर फॉर्मप्रमाणे
रस्ता नसल्यामुळे किती लोकांची येण्या जाण्या गैरसोय होते?
येण्या जाण्याची सगळ्यांचीच गैरसोय होती. जवळजवळ 400-500 लोक ह्या रस्त्यानं रोज येण्या जाणं त्यांचं चालू आहे.
किती वस्ती आहेत खाली? बर.
बर.
दळणवळण चालू आहे, माळवा आहे, दूध आहे, शाळेकरी मुलं जातात ह्याच रस्त्यानं.
मग या रस्त्यामुळे सगळं सुविधा.
तुमचे राजगुरूची घरं किती आहेत इकडे खाली?
राजगुरूची घरं 4 आहेत.
बर.
बर.
त्या पद्धतीनं सगळ्यांनी मिळून त्याचा विचार करावा.
हे म्हणजे रस्ते बंद झाल्यामुळे सगळे तुमचे अडथळा निर्माण झाला त्यामुळं.
सगळं हां, दळणवळण सगळं कार्य बंद पडलेलं आहे.
बरं बरं. आता तुमची मागणी काय नेमकी असेल?
शासना नियमाप्रमाणे हा रस्ता डांबरीकरण करून घ्यावा कायम स्वरूपाचा.
बर.
आणि सारखं अडवायच हीच रस्ता झाला की पुन्हा अडवलेला आहे, पुन्हा त्याने रस्ताचा तोडगा निघावा असं आम्हाला कळकळीची विनंती आहे शासनाला आम्हाला करायची. रस्ता शासना नियमाप्रमाणे कायम स्वरूपाचा जो करून देईल त्याला आमच्या ह्या सगळ्या भागातली सगळी मतं पडतील.
हम्म.
500-600 काय मतदान असेल ती एका गट्ट्यानं आम्ही त्यांना मतदान करू.
बर. म्हणजे कोण
लोकप्रतिनिधींनी काय लक्ष घातलं याच्यामध्ये?
जो कोणी प्रतिनिधी असेल म्हणजे जे रस्ता करून देईल त्यांना आम्ही मतदान करू.
तुम्ही जे आता ते ही जी तक्रार कोणाकडे तुम्ही केली नाही, कोणी लक्ष घातलं नाही यामध्ये, या विषयामध्ये?
घातलंच नाही, लक्ष कोणीच घातलं नाही,
हे परत अडवलं, परसून लक्ष घातलंच नाही.
हा नाहीच घातलं. ती कसं झालं पुढाऱ्याच्या ह्याच्यामुळं सगळं दाबण्यात आलं प्रकरण सगळं.
बरोबर. मग आता जे कोणी रस्ता करून तुम्ही
सरकारी नियमाप्रमाणे जी काय प्रोसिजर आहे ती काय कोणी इथं अंमलात येऊच दिली नाही.
हम्म. बरोबर. म्हणजे रस्ता कोणीकडे तर हा बंद केलेला रस्ता चालू व्हावा ही तुमची मागणी आहे.
हा हो, कायम स्वरूपाची समस्या.
नाव चंद्रकांत लक्ष्मण राजगुरू आहे. मी ज्येष्ठ नागरिक आहे.
बरोबर.
माझे चुलते जे आहेत ते वयोवृद्ध आहेत, 95-96 वर्ष वय आहे त्यांचं.
हम्म.
सध्या त्यांना सारखं एक दिवसाआड दोन दिवसाआड दवाखान्यात न्यावं लागतं, तर त्यासाठी कुठनं गाडी जात नाही, काय नाही. आम्ही खूप मोठ्या संकटात आहेत आणि असेच बऱ्याचशाच लोकांच्या सगळ्यांच्या समस्या आहेत. मुलांना शाळेत जाता येत नाही, आजारी माणसांना जाता येत नाही, डिलिव्हरीच्या लेडीजला कुठून नेता येत नाही, आणता येत नाही. अशा ह्या समस्येसाठी शासनाने त्वरित आम्हाला रस्त्याची व्यवस्था करावी अशी आमची विनंती आहे.
आता ही जी रस्ता होता, ही कशाच्या माध्यमातून रस्ता दिला होता त्यावेळेस पूर्वीच्या काळी?
जिल्हा परिषद.
पूर्वीच्या काळी जिल्हा परिषदेनं रस्ता मान्य करून मुरुम वगैरे टाकून करून दिला होता.
मुरमी करून वगैरे सळ करून दिला होता.
हां, मुरुम करून दिला होता, पण त्यातून पुन्हा हे अडवणीचं हे झालेलं आहे.
किती किती दिवसापासून, किती वर्षापासून वाद आहे हा?
हे आम्ही साधारण तिसरी चौथीला शाळेत असल्यापासून रस्ता एकदा इकडं जातो, एकदा तिकडं जातो, असं सारखं बरेचसे दिवसापासून चालू आहे.
आता जी ही परिस्थिती दिसते की चारी खांदून हा रस्ता पूर्णपणे बंद करून आलाय, बंद करून रस्ता बंद केलाय.
नाही, अगोदरचा जो रस्ता होता त्याला फार प्रॉब्लेम होते.
हा.
नंतर बाळासाहेब गोसावी त्यांनी जे रस्ता तयार करून दिला तो वहिवाटीतून जवळजवळ 90-95 सालापासून हा रस्ता व्यवस्थित चालू होता. आता हे प्लॉटिंग पडल्यामुळे पुन्हा समस्या निर्माण झालेली आहे.
आता वहिवाटीला तुम्हाला रस्ता यायला जायला कुठं ना मग काय आता हे बंद आहे.
आता सध्या आमची रस्ताच नाही आहे आम्हाला
बर
इकडे प्लॉट पडलेले, इकडे प्लॉट पडलेले आहेत,
सध्याच्याला, सगळीकडे जाणं येणं थांबलेलं आहे.
बर.
आणि तसेच आम्ही अपघात सपघात करू कुठून बांधाने रेंब्यानं जातोय, पण त्याने आमची दखल कोणीच घेत नाही आहे. आम्ही शासनाकडे सुद्धा ते विनंती अर्ज केलेले आहेत, त्याच्यासाठी पाहणी झाली, पण त्याचं काहीच आम्हाला अपेक्षित असं उत्तर काही मिळालेलं नाही आहे.
रस्ता पूर्ण चालू करून द्यावा शासनाकडून अशी तुमची मागणी आहे.
हां, शासनाने रस्ता त्वरित करून द्यावा. सगळ्या एरियातले रस्ते झाले, पण आमचा रस्ता मागासलेला राहिलेला आहे.
मग ही चारी खाणली आहे, ही रस्ता इथं बंद दिसतोय, खाली खड्डे पडले, तिथं पलीकडे रस्ता खराब आहे, इकडं कंपाऊंड मारले, कुणी केले सगळे हे?
हे सगळे प्लॉट पडलेले, ज्या मालकाने प्लॉट घेतला त्या मालकाने अगोदर तरी बेकायदेशीर त्याची खरेदी झालेली आहे त्या प्लॉटचीच.
बर.
रस्ता असल्यानंतर तो रस्ता वहिवाटीचा रस्ता एवढ्या दिवसाचा मोडायचा अधिकार त्याला नव्हताच, परंतु सगळ्या लोकांनी एकही नसल्यामुळं त्यानं त्याचा गैरफायदा घेऊन त्यानं रस्ता वहिवाट रस्त्याची मोडलेली आहे आणि
बरोबर.
कंपाऊंड घातलं.
कंपाऊंड घातलेला आहे.
कुणाकडे दखल वगैरे काय आत्तापर्यंत कुणीकडे मागले तुम्ही काय?
आम्ही शासनाकडे अर्ज केलेले आहेत, पण त्याची दखल घेतली गेली नाही अजून.
तहसीलदारांकडे काय?
तहसीलदारांच्याकडं अर्ज दिलेले आहेत. तहसीलदारांनी येऊन तारखा झाल्यानंतर येऊन पाहणी केली, पण त्याचा प्रतिसाद आम्हाला कोणताच मिळालेला नाही आहे.
रोडला जाणाऱ्यासाठी वहिवाट होती, ती वहिवाट बंद केल्याची आम्हाला माहिती मिळते. काय नेमकं आता या रस्त्यावरून काय वहिवाट बंद कसं येणं जाणं करताय तुम्ही काय?
इकडे बघा,
आता ही रस्ता बंदच आहे कायमस्वरूपी असं समजा.
इकडे बघा.
आलं का लक्षात? 4 दिवस ठेवते ती, 4 दिवस मोडते ती. 4 दिवस ह्यांनी काय म्हणायचं, आमचा चोरीला गेलेला होता रस्ता, आमचा आम्ही घेतला म्हणते ती. इकडून केलं, ही चोरीला गेला होता आमचा आमचा असं म्हणते ती.
मग ती नेमकी वहिवाट कुठली तुम्हाला जायला जायला पूर्वीपासून?
त्याच्यामुळे वहिवाट हीच आहे, दुसरी वहिवाटच नाही.
बर.
कोणीकडे न जायचं तुम्ही सांगायचे? रस्ताच नाही, नाही नाही,
रस्ताच नाही दुसरा रस्ताच नाही. कुणी काय सरपंचांनी वगैरे ग्रामपंचायतीने काय दखल घेतली नाही का?
अजिबात त्यांनी दखल घेतली नाही. इथपर्यंत येते ती, निघून जाते ती.
बर, म्हणजे कुणी दखल घेतलीच नाही.
मग आता त्यांना निर्णय नाही नाही,
ग्रामपंचायत, आमदार, खासदार कुणी दखल घेतली नाही,
खासदार नाही, ग्रामपंचायत नाही, आमदार नाही, सरपंच नाही, ग्रामसेवक नाही, कोणच नाही.
सरपंच नाही, ग्रामसेवक नाही. बर.
ह्याच्याबद्दल तुम्हीच काय निर्णय द्यायचा आहे ते द्या.
मग आता तुम्हाला जरा तिथं जर परत हा सर रस्ता चालू करून दिला तर मग काय तुम्हाला परत नंतर कायमस्वरूपी हा प्रश्न सुटेल असं वाटतंय
हा
कुणाच्या मागे राहणार तुम्ही?
का?
हा, हीच कोड आहे, कायमस्वरूपी राहते की नाही आम्हाला निर्णय पक्का घेता येईना.
बर
त्याच्यामुळं निर्णय पक्का देणारा कोण अधिकारी आहे त्याला बोलवून आणल्याशिवाय रस्ताच होत नाही, असं आमचं म्हणणं आहे.
बर. मग आता
आलं का ते बी जातंय निघून.
रस्ता व्हावा ही तुमची प्रमुख मागणी आहे.
हा, बरोबर आहे.
चला.
नुसतं इकडनं चोरीला गेला, तिकडनं गेला, हिडनं नाही त्यांना नाही म्हणायचं, उगूच दणकं द्यायचं, इकडून रस्ता काढायचा, असं व्हायला लागलंय.
हम्म. ती मुद्दा
त्याच्यामुळे ह्यांनी प्लॉटिंग केल्यामुळे कुणीकडेच कुणाला बोलता येईना, अधिकारच चालना ना. ह्यांनी काय म्हणायचं, आम्हाला काय पैसे मिळायचे आहेत का ह्या रस्त्याचं? ह्यांनी म्हणायचं आम्हाला काय मिळायचं आहे का पैसे? पैशामुळे अडचण यायला लागल्या. पैसे द्या, गटर भरून लगेच तुम्हाला रस्ता घेते.
काय समस्या आहे नेमकी तुमची?
आमची पहिली जाणारी वहिवाट हेच होती.
बरं.
आता ह्यांचा काय तो काय राजकीय काय विषय असेल, त्यामुळे रस्ता जे ते ते म्हणते आमच्या हातीतनं रस्ता आहे, त्यामुळे रस्ता सारखा इकडल्या रोडवर नाहीतर तिकडल्या रोडवर सारखा पोस्टमन रस्ता होत राहतोय.
हां. बरं. हम्म. या अगोदर तुम्ही कुठं यायचं जायचं नेमकं?
ह्या अगोदर आम्ही ह्या रोडनेच पूर्वीपासून येतोय.
या पाठीमागच्या रस्त्याने.
हा, नंतर हा पाठीमागच्या रस्त्याने नंतर ह्यांनी सांगितले की तुमचा रस्ता खालून आहे, म्हणून आम्ही खाली नाही चालू केली.
हम्म.
पण रात्रीच्या सुमारास 8-8:30 सुमारास आज्ञा त्यांनी येऊन ही साईट चारी पाडून दिली.
आज्ञा त्यांनी.
आता ह्या रोडला जवळजवळ बघायला गेलं तर एक 300-400 लिटर दररोज दुधाचं संकलन आहे.
बर
आम्ही संध्याकाळी दूध घेऊन जात असताना आम्हाला डायरेक्ट चारी दिसली इथं.
बर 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 बर. म्हणजे अचानकच चारी दिसली तुम्हाला, म्हणजे रस्ता बंद दिसला तुम्हाला पूर्ण?
इथं जर आता अचानक चारी दिसली, रस्ता बंद दिसला. त्यानंतर आमची इतकी आप झाली की आम्हाला राऊंड मारून 2 किलोमीटरनं गावात पोचावं लागलं, उलटं जावं लागलं.
उलट जावं लागलं, उलट जावं लागलं.
कुणी खोदलं हे?
हे ते सगळे म्हणून आहेत, त्यांनी हे रात्री खोदलेलं आहे.
बर.
हे जर रात्री जर कोणी जर व्यवस्थित नाही बघितलं किंवा एखादा स्पीडमध्ये आला तर इथं मोठा अपघात होऊ शकतो.
त्यांचे जर प्रायव्हेट प्रॉपर्टी नसताना सुद्धा कसं काय खोदलं हे?
ते आता त्यांनी डायरेक्ट खोदलं जातं, कसं बोलायचं ना, काय विचारायचं काय. आणि नंतर आम्ही ह्याची दखल
तुम्ही
सरपंच, ग्रामपंचायत काय दखल घेतली का नाही या विषयात?
सरपंच नाही त्यांना आम्ही एक त्यांच्या कानावर घातलं होतं, पण त्यांनी काहीच कुणीच दखल घेतली नाही.
बर.
हां,
बर
सरपंच नाही, उपसरपंच नाही, ग्रामसेवक नाही.
कोणच नाही आलं.
बर.
हां,
बर बर. मग आता तुमची काय मागणी असेल आता या माध्यमातून?
तर आमची आम्ही मागणी, आम्ही सकाळ काय ज्या प्रोसेस केल्यात त्यामध्ये आपले समाधानदादा आवताडे आहेत, त्यांनी असं आश्वासन दिले की तुमचा रस्ता आम्ही करून देतो, डांबरी करून देतो.
हम्म. हम्म. डांबरी करून देतो म्हणले का?
आता आमचा असं डायरेक्टच आमच्या ह्या रोडला कॉलेजला जाणारे भरपूर विद्यार्थी आहेत.
बर.
आता असं साधारण एक 100-150च्या आसपास विद्यार्थी आहेत सगळे टोटल.
किती विद्यार्थी आहेत तरी साधारणतः? बर.
आम्ही एक आता कॉलेज लेवल झाले, लहान पोरं शाळकरी आहेत, त्यांना ह्या रस्त्याला पाऊस पडल्यानंतर काही जायला येत नाही.
हो.
आमचं असं म्हणणं आहे की जो कोणी हा रस्ता आता समाधानदादांनी आम्हाला आश्वासन दिलेच, जर त्यांनी जर हा रस्ता डांबरी करून दिला तर आमचं पूर्ण जेवढे काय 500-600 इकडे लोकसंख्या आहे त्यांचं पूर्णपणे मतदान त्यांना जाईल.
हम्म. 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 म्हणजे तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार असं म्हणाय तुम्हाला?
हां, आम्ही त्यांच्या पाठीशी राहीन.
बर
हां, रस्ता त्यांनी करून दिला तर आम्ही पूर्ण त्यांना पाठीशी राहीन.
बर. मग आता तुमची वहिवाट कसं, तुम्ही कसं ये जा करता तुम्ही तुमच्या कॉलेजला, शाळेला?
आता चालला, आता आम्हाला लांब जावं लागतंय, 2-3 किलोमीटर लांब जावं लागतं, लांब जावं उलटं जावं लागतंय.
2-3 किलोमीटर उलट. बर बर.
हां, म्हणजे आमची एखादी नाही वहिवाट रस्ताच नाही आम्हाला.
जायला यायला वहिवाटी रस्ताच नाही आहे.
नेमकी काय समस्या आहे, नेमकी तुमची काय अडचण आहे नेमकी आता हे वर्ष तुम्हाला वहिवाट कशी आहे येण्या जाण्यासाठी?
ही वहिवाट सध्या पूर्वीची वहिवाट आहे. ही पूर्वीची वहिवाट पहिल्या लॉकडाऊनला 2019 साली ही कुर्टी वाखरी रोडची वहिवाट आहे.
बरं. कुठून ते कुठून आहे ती वहिवाटी? कुर्टी वाखरी रोडची.
ह्या रोडची आपण सध्या उभा राहिलो ही वहिवाट आहे.
हाही आपण उभारलो इथे.
ही वहिवाट पहिल्यांदा ज्यावेळेस नांगरली त्यावेळेस मी आणि माझे सहकारी मित्र मिळून आम्ही तहसीलदारपाशी तक्रार दिली होती.
हम्म. हम्म. बरं बरं.
त्यांनी त्यांना ग्रामपंचायतला एक निवेदन दिलं होतं की ह्या रस्त्याची तात्काळ पाहणी करून त्यांचा चालू रस्ता दुरुस्त करून द्यावा.
हम्म. बर
त्याच्यावर कोणतीही त्यांनी कारवाई केली नाही. पर्यायी मार्ग म्हणून दुसरा रोड काढून दिला. ही रोड 2 वेळा बदलण्यात आला.
बर बर.
त्यानंतर पण आम्ही वेळोवेळी त्यांना तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारी त्यांनी न अंमलबजावणी करता असेच पर्याय मार्ग काढत राहिलेत. आता सध्या चालू पर्याय मार्ग पण रात्री बंद केलेला आहे आणि ह्या रोडला माझी स्कूल बस आहे.
बर बर मग आता तुमचं कायमचा रस्ता बंद आहे आणि पर्यायी मार्ग पण बंद आहे.
सगळेच बंद आहेत मार्ग सध्या आता जायला.
मग आता तुम्हाला मार्ग नेमका कुठला?
मग तुमचं नुकसान खूप मोठं, आर्थिक नुकसान खूप मोठं होत असेल स्कूल बस बंद आहे म्हणल्यावर.
आता ह्या रस्त्याला सध्या स्कूल बस बंद आहेत. प्रत्येकांची मागणी शाळेची, विद्यार्थी येत नाहीत.
हां,
आता इथं रस्ताच बंद आहे तर गाडी कुठून नेणार?
म्हणजे वाटच नाही जायला.
वाटच नाही जायला.
तुमची वस्ती इकडे वरच आहे का?
आमची इथनं वस्ती अजून पाठीमागं 2 किलोमीटर आहे.
बर, किती विद्यार्थी आहेत खाली स्कूल बसला?
आता सध्या माझ्या गाडीत टोटल 50 विद्यार्थी आहेत आणि दुसऱ्या गाडीला 50 असे 100 विद्यार्थी आमच्या आहेत.
100 ते 150.
मग तुमची आता प्रामुख्याने मागणी काय आहे?
प्रामुख्यानं मागणी, जे जुना रोड होता पहिला 2019ला बंद केलेला, तो रोड आम्हाला खुला करून देण्यात यावा.
हम्म.
जो रोखून झालेला आहे.
मंजूर मंजूर झाला निधी.
झालेला आहे. तो जर रस्ता बंद केला आहे आणि आता जर रस्त्याची अशी अडवणूक असेल तर ती निधी पण माघारी जाईल.
मग निधी मंजूर झालेला रस्ताच बंद केलाय. हम्म.
ती निधी माघारी जाऊ नये या दृष्टिकोनाने आम्हाला चालू रस्ता करून द्यावा.
बरोबर आहे.
आणि हे रस्ता जर आवताडे साहेबांनी करून दिला तर ह्या रस्त्याचं पूर्ण मतदान जे काय 500-600 आहे
हम्म. मग तुम्ही दादांच्या आमदार मागण्या.
आमदार समाधान आवताडे यांच्याकडे काय मागणी आहे तुमची?
ती रस्ता आम्हाला फक्त डांबरीकरण करून द्यावा, एवढीच आमच्या.